नमस्कार मंडळी, मी सुबोध. बघ बघ. तर बुधवार म्हटलो ना काय खावचो दिवस मासे म्हटलं. आणि मालवणी माणूस आणि अं, माशांचा घनिष्ठ संबंध आहे हा. एकदम जवळचो म्हटलास तरी येत. तर मी आज चाललंय मासे आणू जातो, बघूया कसले मासे भेटतात ते आणि घेऊन येऊया आणि बघूया आता काय काय भेटतात. आता मासेवाली इली काय नाही ती. आमची ना एक ठरलेलीच मासेवाली आहे, तिच्याचकडे आम्ही मासे घेतो, बाकी कोणाकडे घेणं नाही. कारण आमच्याकडे कसा सगळ्यांका वेगवेगळे सानवी म्हणताना माका सुंगटा होई, बायल तरी माका मोरी होई, माका खंयचे आवडतात, माझं असं काय नाही, पण त्यांचे मोजकेच मासे ठरलेले आहेत तेच त्यांका होई. तर चला आता बघूया काय भेटलं आता.
तर हे बघा मासेवाल्यांकडे इले बघा आधी किती गर्दी आहे ती. आणि हे बघा खूप सारे मासे आहेत. तर आम्ही इतके हे मासे घेतलो, साफ करून वगैरे दिल्यात. बांगडे घेतलं, पापलेट घेतला, प्रॉन्स घेतले आणि इले मोरी घेतली आहे. तर आता आम्ही बांगड्याची कढी बनवतो. तर काय काय लागतं बघा, कढीपत्तो, आला, टोमॅटो, मिरची, खोबरा, ही चिंच हे बघा, आणि मिरची, हे गावठी मिरची आहेत पाच सहा, आणि कलरचे आहेत दोन तीन बेडगी मिरची, लसूण, धने आणि हळद. प्रमाण तुमका वर कॅप्शनमध्ये दिलेला आता बघा. आणि हे बघा असा मिक्सरमध्ये टाकायचा, जरासा पाणी टाकायचा आणि मिक्सर एकदम बारीक असा वाटून घ्यायचा, एकदम बारीक फाईन एकदम. हे बघा हैसर ठेवायचो, स्टोव पेटवून घ्यायचो गॅस, त्याच्यावर कढई ठेवायची. कढई तापली की व्यवस्थित तेल टाकायचं जरा, तेल व्यवस्थित तापला की टाकायची मोहरी, कढीपत्तो टाकायचो, हिरवी मिरची आधी टाकायची आणि बारीक वाटलेला वाटण आता टाकून द्यायचं. अशी करून बघा ह्या पद्धतीत एकदम भारी कढी जाता. आला लसूण जराशी पेस्ट टाकायची. अशी केलात ना तर परत परत करून खाताला. ह्या पद्धतीत काय स्किप करू नको, अशीच करून खाया. हे बघा अशी फोडणी दिली, अशी ढवळायची जरा आणि त्यात ना आता मीठ टाकायचं, मीठ टाकायचा आणि ढवळून जरा वेळ ठेवायची, उकळाक द्यायची जरा. उकळल्यानंतरच मासे टाकूचे होत, आधी टाकता कामा नये. हे बघा आता कढी जरा उकळलेली आहे, उकळी इलेली आहे. आता मी मासे टाकतो. हे बघा मासे टाकले आणि आता चांगली उकळी एक द्यायची. ह्याच्याबरोबर ना शहराचो भात जायतलाच तुम्ही, अशी करून खाऊन बघा. आणि वरतून नंतर टाकायची तिरफळा, बघा अशी तिरफळा टाकायची आणि व्यवस्थित उकळवायची, एकदम भारी कढी जाता. अशी करून खाऊन बघा आणि आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट नक्की करा. बघा आता मी बांगड्याची कढी बनवतो. हे बघा एकदम भारी, आता उकळलेली आहे व्यवस्थित.
अशी करा आणि खावा. बांगड्याची कढी असली ना काय दोन घास जास्त जातात. तर आता आम्ही पापलेट आता भाजतलो, त्याच्यासाठी बघा इकडे मसालो, हळद, आला लसूणची पेस्ट आणि याच्यात जराशी जरासा मीठ टाकतलो चवीपुरता. आणि हे बघा पाणी टाकून जरा असा व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची मसाल्याची. इकडे बारीक रवा, जरासो मसालो आणि मीठ, हिरवो मसालो आयो असं मिक्स करून घ्यायचा. आणि हे बघा ह्या पापलेटा ह्याका आधी आगळ लायलेलो हा कोकमचो रस, हे बघा. आणि असं लावून घ्यायचो व्यवस्थित, व्यवस्थित भरायचो त्याच्यात मसालो आणि इकडे रव्यात ठेवून द्यायचा. आता मी बांगडो आणि पापलेट भाजतोय, तर हे बघा असं लावून घ्यायचो व्यवस्थित, त्याच्यात भरायचो मसालो. हे बघा व्यवस्थित भरा मग मस्त जातं. आणि त्याच्यानंतर गॅस पेटवायचो, लोखंडी तवो ठेवायचो वरती, लोखंडी स्टीलचो कसलो असतात तसो. तेल जरासं टाकायचं, जरा जास्त तेल टाकायचं, एकदम पण जास्त नाही, असं टाकायचं. आणि हे बघ रव्यात ना व्यवस्थित घोळवायचे ते, व्यवस्थित रव लागलो ना, हे बघा असं तेलात ना ठेवायचं. हे बघा तेल जरा गरम व्यवस्थित होऊ आहे मात्र, हं, आधीच टाकता का म्हणे. हे बघा एकदम मस्त खाव, असे करून खाऊन बघा एकदम भारी असे लागतात ते. आणि कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंटमध्ये सांगा. हे बघा जरा मासे आताशे मागत पण होय तर होयच, खाऊक आमका मासे लागतात, आम्ही मालवणी असल्यामुळे आमका मासे लागतातच. असे एका साईडने व्यवस्थित झाले भाजले की दुसऱ्या साईडीन परतून घ्यायची, दुसऱ्या साईडीन पण व्यवस्थित भाजायचे. हो आमका मासे लागतातच, बुधवार रविवार इलो ना का मासे काय नाही काय व्हायात लागतात आमका. तुम्ही पण असे करून खाऊन बघा एकदम भारी आहे. बघा असे परतून घ्यायचे व्यवस्थित, दोन्ही साईडीन भाजून घ्यायचे एकदम कुरकुरीत. हे बघा एकदम भारी जातात. हे बघा असे व्यवस्थित भाजले की त्याच्यावर शराचो दोन शराचो कितको भात घ्यायचो. चला तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलो तो नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला तर मंडळी भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय टाटा.